अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतो नमस्कार. श्री दत्त जयंतीच्या या पावन मुहूर्तावर आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत गिरनार अनुभूती, दिव्यत्वाची जिथे प्रचिती, भाग पहिला. श्रोतो, आपल्या made for marathi या यूट्यूब चॅनलवर आपण आजपर्यंत अनेक गिरनार अनुभूती, अनेक दत्तभक्तांचे दिव्य असे अनुभव श्रवण केले आहेत. त्याचबरोबर अनेक दत्तभक्त आपल्याला त्यांचे गिरनार परिक्रमेचे, गिरनार यात्रेचे अनुभव पाठवत असतात. त्यातीलच काही निवडक अनुभवांचं संकलन करून आम्ही आपल्यासमोर सादर केलेला आहे गिरनार अनुभूती भाग पहिला. गिरनार यात्रेचा तो अशक्य वाटणारा प्रवास, भगवान श्री दत्तांनी वेगवेगळ्या रूपामध्ये दर्शन देऊन पूर्ण करवून घेतलेली यात्रा, या सर्व कथा गिरनार अनुभूती भाग पहिला यामध्ये तुम्हाला वाचायला मिळणार आहेत. खास आपल्या made for मराठीच्या मेंबर्ससाठी हे पुस्तक अगदी विनामूल्य उपलब्ध आहे आणि आपण सर्व श्रोतेसुद्धा अगदी अल्प अशा दरामध्ये आपल्या वेबसाईटवरती जाऊन हे पुस्तक डाउनलोड करून वाचू शकता. आम्हाला आशा आहे आमचा हा प्रयत्न, हे पुस्तक तुम्हाला नक्कीच आवडेल आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण या पुस्तकाचे पुढील 2, 3, 4, 5 जेवढे शक्य होतील तेवढे भाग आपल्यासमोर सादर करणार आहोत. तर आमचा हा प्रयत्न, हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं आम्हाला संपर्क करून अवश्य कळवा आणि वेळ कसला लावताय, दिलेल्या लिंकवर क्लिक करून वेबसाईटवर जा आणि पुस्तक डाउनलोड करा. धन्यवाद.